नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. जर आपण पहिल्यांदाच चॅनलवर आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. राधा भाग सहा. रविवारचा दिवस उजाडला. राधाकडून आजीविषयी इतकं ऐकलं होतं की आता कधी भेटते आजीला असे झाले. आजीच्या भेटीसाठी गौरी खूप आतुर झाली होती. राधाही गौरी येणार म्हणून खुश होती. तिच्यासाठी फक्कड जेवणाचा बेत केला होता. गौरी पहिल्यांदाच येणार होती. मस्त पावभाजी, गुलाबजामुन, भरपूर काही पदार्थ केले होते. गौरी घरी आली. आल्या आल्या ती आजी आणि श्रेयाच्या पाया पडली. आजी राधाला म्हणाली, राधा, गौरीसाठी पाणी आण बाळ. गौरी एकटक राधाच्या आजीला आणि आईला निहाळत होती. दोघेही दिसायला सुंदर देखण्या. गौरी हलक्या आवाजात राधाला म्हणाली, किती गोड दिसतात ग आजी आणि आई. राधा तिच्याकडे पाहून फक्त हसली. बाळा, गौरीसाठी छान आल्याचा चहा ठेव बरं. आजीने राधाला आवाज दिला. आजीने विषय काढत गौरीला विचारलं, गौरी कुठे राहतेस बाळ? मी इथेच दादरला राहते आजी, गौरीने उत्तर दिलं. तुझ्या घरी कोण कोण असतं? आजीने प्रश्न केला. माझ्या घरी आई, बाबा, माझी मोठी बहीण आणि मी, गौरी आपल्या कुटुंबाची माहिती देत म्हणाली. आजी, मला राधाने जेव्हापासून तुमच्याविषयी सांगितलं तेव्हाच मी तिला म्हणाले, मला आजीला भेटायचे आहे. मी तर अगदी तुमची चाहती झाले आहे. आजी हसतच म्हणाली, अगं ती काही माझं कौतुक करणे थांबवत नाही बघ. नुसतं आपलं आजी आजी चालूच असतं. राधा आजीला मिठी मारत म्हणाली, हो मी तर आजी आजी करणारच आहेच, माझी आजी अशी लाखात एक. आजीने राधाचा गालगुच्चा घेतला. ते पाहून गौरीचे डोळे भरून आले. काय ग गौरी, काय झाले? तिच्या डोळ्यात आलेलं पाणी पाहून आजीने विचारलं. काही नाही आजी, गौरी नजर चोरत म्हणाली. आजी गौरीच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली, बोल ग गौरी, जशी राधा माझी नात तशीच तू. मनात काही असेल तर बोलून मोकळं व्हावं. मनातल्या गोष्टी मनात ठेवल्या की त्रास होतो. गौरी डोळे पुसत म्हणाली, आजी, तुम्हा दोघींचे नाते किती छान आहे. तुम्हा दोघींना असं एकमेकींच्या कुशीत पाहून मला माझ्या आजीची आठवण आली. आईचे बाबा आई तर मी पाहिले नाही, कारण मी लहान होते तेव्हा ते अपघातात दगावले. बाबांचे बाबा मी वर्षभराची होते तेव्हा गेले आणि आजी मी बारा वर्षाची होते तेव्हा. आजी आणि आजोबांचं प्रेम काही वाट्याला आलेच नाही. तुम्हा दोघींना पाहिलं आणि आज खूप आठवण आली. पुन्हा तिच्या डोळ्यात पाणी तरळले. आजीने रुमालाने गौरीचे डोळे पुसले.
गौरी, आजी आजोबांचं प्रेम हे वेगळंच असतं. मुलांपेक्षा जास्त जीव हा नातवंडावर असतो. तुझ्या आजी आजोबाबद्दल ऐकून वाईट वाटले. हे बघ गौरी, मी पण तुझ्या आजीसारखीच आहे. त्यामुळे कधी वाटलं तर हक्काने ये. काय येशील ना? असे नाराज होऊ नको. चल आता डोळे पुस पाहू आणि चहा घे. आजी चहाचा कप पुढे करत म्हणाली. राधालाही गौरीविषयी ऐकून वाईट वाटलं. आजी राधाला म्हणाली, राधा, तुझी खोली दाखव गौरीला. राधा गौरीला तिच्या खोलीत घेऊन गेली. दोघींनी खोलीत प्रवेश केला. आत शिरताच गौरीला खूप प्रसन्न वाटलं. छोटीशी पण स्वच्छ नीटनेटकी प्रकाशित टापटीप खोली. एका बाजूला कपाट आणि त्याच्या शेजारी अभ्यासासाठी टेबल खुर्ची. खोलीत एका बाजूला छोटासा बेड, त्यावर अंथरलेली सुंदर नक्षीदार बेडशीट. भिंतीवर लावलेली सुंदर पेंटिंग्स पाहून गौरीला खूपच आनंद झाला. ती आश्चर्याने म्हणाली, किती सुंदर पेंटिंग्स आहेत यार, एकदम ऑसम. तू काढलीस का? तिने होकारार्थी मान डोलावली. राधा गौरीला तिने काढलेली पेंटिंग्स दाखवू लागली. किती सुरेख चित्र काढले आहेस राधा, तू तर ऑलराऊंडर आहेस, सगळं जमतं बघ तुला. तू तर भारीच आहेस राधा. Thank you Gauri, Radha हसून म्हणाली. राधा, तू म्हणाली होती तशीच आहे ग आजी. किती मायाळू आहे आजी, खूप नशीबवान आहेस तू. इतकी छान प्रेमळ आजी देवाने तुला दिली. चित्र पाहता पाहता गौरी म्हणाली. हो ग, खरंच देवाने मला खूप खूप गोड आजी दिली आहे. या बाबतीत मी खरंच खूप नशीबवान आहे. हे चित्र पाहून आठवले, तुला माहीत आहे आपल्या कॉलेजमध्ये चित्रकला स्पर्धा आहे, तू घे ना त्याच्यात भाग, नक्की जिंकशील बघ. गौरीने कॉलेजमध्ये असणाऱ्या स्पर्धेबद्दल राधाला सांगितलं. हो चालेल, घेईन मी भाग. मी काय म्हणते, आपण जेवूया का आता? राधाने गौरीला विचारलं. अगं नको, घरी आईने जेवण केले असणार, मी निघते, गौरी आडेवेडे घेत म्हणाली. गौरी, हे अजिबात चालणार नाही हं. मी, आई, आजीने मिळून तुझ्यासाठी छान पावभाजी केली आहे आणि तू टेस्ट न करता जाणार? मी तुला न जेवता जाऊच देणार नाही, राधा निक्षून म्हणाली. इतक्यात आजी आत आली. बघ ना आजी, ही म्हणते मी जाते. तिला म्हणाले दोन घास खाऊन जा तर ऐकत नाही. नाराजीच्या स्वरात राधा आजीकडे लाडीक तक्रार करत म्हणाली. गौरी, दोन घास खाऊन घे, तू येणार म्हणून तिने भरपूर तयारी केली आहे बघ, असे न खाता जाऊ नकोस. आजी गौरीकडे पाहून म्हणाली. आता आजीचा शब्द कसा मोडणार? सगळे जेवले आणि पुन्हा गप्पात रंगले. आजी राधा आणि गौरी दोघींना म्हणाली, पोरींनो, तुम्हाला माहीत आहे का आपल्या सगळ्यात जवळ कोण असतं? गौरी पटकन म्हणाली, हो आजी, आपला परिवार. अगदी बरोबर गौरी, परिवार हा प्रत्येक व्यक्तीसाठी खास असतो, कारण सुखदुःखात आपला परिवारच कायम आपल्या सोबत असतो.
ज्या व्यक्तीचा सहवास आपल्याला जास्त लाभतो ती व्यक्ती खूप जवळची होते. राधा आणि गौरी आजी काय बोलते आहे हे अगदी मन लावून ऐकत होत्या. थोडं थांबून आजी पुन्हा म्हणाली, तर सांगायचा मुद्दा असा की आपल्या आयुष्यात असलेले मित्र आणि मैत्रिणी देखील आपल्या सहवासात खूप वेळ असतात. त्यांच्याशी एक वेगळे नाते निर्माण होते, भावनिक नाते, जे तुमच्या दोघींमध्ये निर्माण झाले आहे. आजीने गौरी आणि राधाच्या हातावर अलगद हात ठेवला आणि पुढे म्हणाली, तुम्ही देखील ही मैत्री कायम जपायची आहे. कॉलेज झाल्यावरही संपर्कात राहायचे आहे. उद्या लग्न झाले, संसारात पडलात तरीही भेटत राहायचे. नात्यात येणे सोपं असतं, पण ते नातं शेवटपर्यंत निभावणे अवघड. तुम्ही दोघी राहणार ना संपर्कात? दोघींनीही होकारार्थी मान हलवली. आजीच्या बोलण्यात गहन अर्थ दडला होता. गौरी आणि राधाने जणू आजीला वचन दिले. आजी, आम्ही नक्कीच राहू संपर्कात. ही मैत्री कायम अशीच टिकून राहील. हो ना गौरी? राधाने गौरीकडे पाहिलं आणि म्हणाली, हो राधा, ही मैत्री आपण नेहमीच जपूया. गौरी तिचा हात हातात घेत म्हणाली. थोड्याच वेळात गौरी घरी जाण्यासाठी निघाली. आजीने गौरीसाठी भेट आणली होती. गौरी, हे तुझ्यासाठी. गौरीसाठी आणलेलं गिफ्ट तिला देत आजी म्हणाली. आजी नको नको, ह्याची गरज नाही. गौरी आडेवेडे घेत म्हणाली, हे काय ग, एकीकडे तू मला आजी म्हणतेस आणि असं वागतेस. आजीला नाही म्हणायचे नसते ग, घे चल. आजी हलकेच तिला प्रेमाने दटावत म्हणाली, घे ना गौरी, आजी तुला प्रेमाने देते, तिचा आशीर्वाद आहे असं समजून घे. राधाने गौरीच्या हातात गिफ्ट दिलं. मग मात्र गौरीला नकार देता येईना. तिने भेट स्वीकारली. आजी आणि श्रेयाने गौरीला जवळ घेत मायेने डोक्यावरून हात फिरवला. गौरीने राधाला प्रेमाने मिठी मारली आणि सर्वांचा निरोप घेतला. राधाच्या आईला आणि आजीला भेटून गौरी प्रचंड खुश झाली होती आणि तितकीच हळवी. त्यात आजीने निघताना दिलेली भेट ह्यामुळे ती गहिवरून गेली होती. घरी गेल्यावर ती आईला सगळं भरभरून सांगू लागली. गौरीच्या आईने पहिल्यांदा गौरीला इतकं भावनिक होताना पाहिलं होतं. भावना आणि गौरीचा दूरदूरचा संबंध नव्हता. तिने आईला प्रश्न विचारला, आई, माझे आजी बाबा का बरं इतक्या लवकर देवाघरी गेले? बघ ना, राधा किती नशीबवान आहे, तिला आजीचं प्रेम मिळते आहे आणि एक मी. इतका वेळ भरभरून बोलणारी गौरी आता शांत झाली होती. आई डोक्यावर हात ठेवत म्हणाली, जन्म आणि मृत्यू हा काही आपल्या हातात असतो का गौरी? ज्याची वेळ येते तो निघून जातो. अजून असे अमृत बनले नाही की जे प्यायल्यावर माणूस अमर होईल बघ. सत्य आहे त्याला सामोरे जाणे ह्याशिवाय दुसरा पर्याय नसतो. गौरी, हो ग आई, मान्य आहे. जन्म आणि मृत्यू हा आपल्या हाती नाही, पण तरीही विचार केला तरी किती वाईट वाटते. आपली माणसे आपल्यासोबत नाही. आई, मला कधी कधी हा प्रश्न पडतो, आजी आजोबा आता कुठे असतील? इतके वर्ष व्यक्ती जगतो आणि एक दिवस अशा प्रवासाला निघतो जिथे आपल्याला काहीही एक खबर नसते. काय होत असेल ग आई? खूप प्रश्न मनाला सतावतात. मलाही ठाऊक नाही गौरी, काय होते, कुठे जातात आपली माणसे. खूप मोठं कोडं आहे हे. शेवटी प्रत्येकाला जावेच लागते. अगदी शंभर वर्ष जगलो तरी देखील एक ना एक दिवस ती पायरी येतेच बघ. बरं, आता ह्या गप्पा राहू दे, दोन घास खाऊन घे. आई, माझे पोट गच्च भरले आहे. नको नको म्हणताना राधा आणि तिच्या घरी सर्वांनी जेवणासाठी आग्रह केला. गौरी रूममध्ये जात म्हणाली. आई तिच्या कामात व्यस्त झाली. दुसऱ्या दिवशी राधा गौरीची वाट पाहत कॉलेजच्या बाहेर उभी होती. कॉलेजची वेळ झाली होती. राधा रस्त्याकडे डोळे लावून होती. बरीच मुले येत होती. गौरीचा मात्र पत्ता नव्हता. तोच राधाला विकास दिसला. पहिल्यांदाच विकास आणि राधाची नजरानजर झाली होती. विकास खूपच सुखावला. कमीत कमी राधाने आपल्याला पाहिले ह्या विचाराने त्याच्या दिवसाची सुरुवात मात्र सुंदर झाली होती. विकासचा मित्र राज, त्याला माहीत होतं विकासला राधा आवडते. वर्गात गेल्यावर राज विकासच्या कानात म्हणाला, विकी, वहिनी तुला पाहत होती हा. विकासचा चेहरा पाहण्यासारखा होता. त्याला तर अगदी मनात गुदगुल्या होत होत्या. त्या विचाराच्या दुनियेत तो रंगला होता. गौरी धावतच आली. राधा रागातच म्हणाली, काय हे गौरी, किती उशीर, कधीपासून वाट पाहत आहे? गौरी कान पकडतच म्हणाली, सॉरी ग राधा, माझी ट्रेन मिस झाली. बरं चल आता लवकर, नाहीतर क्लास मिस होईल. राधा आणि गौरी दोघी आत आल्या तसे राज मुद्दाम विकास विकास करून ओरडू लागला. राधाच्या लक्षात आले, पण ती आपली बॅग सावरत बाकावर बसली. विकास तिला चोरून पाहत होता. त्याला आशा होती राधा त्याला बघेल. कसलं काय, ती तर आल्या आल्या डोकं पुस्तकात घालून बसली होती. असेच दिवस जात होते. विकास चातकाप्रमाणे राधा कधी भाव देते ह्याची वाट पाहत होता, पण काही केल्या राधा काही भाव देत नव्हती. त्यालाच काय, ती कोणत्याही मुलाला नजर वर करून पाहत नव्हती. कॉलेजमध्ये चित्रकला स्पर्धा झाली. गौरीला विश्वास होता की राधाचा नक्की क्रमांक येईल. मी म्हणाले होते ना राधा, तुझा नंबर येईल. गौरी, हो ग, छान वाटले. खूप वर्षाने भाग घेतला स्पर्धेत आणि दुसरा क्रमांक आला. काय, दुसरा क्रमांक? भुवया उडवतच गौरी म्हणाली. हो. मग पहिलं कोण आलं? विकास आला. काय विकास?
गौरीने प्रश्नार्थक चेहऱ्याने विचारले. इतकं आश्चर्यचकित व्हायला काय झाले? त्याने खूप छान काढले होते चित्र. तो पहिला क्रमांक डिझर्व करतो. बॅगमध्ये पुस्तक ठेवत राधा म्हणाली. काय बात आहे राधा, खूप तारीफ करते आहेस विकासची. हे बोलायला आणि राज आणि विकास वर्गात यायला असे झाले. विकासला पाहिले तशी ती गौरीला शांत बस म्हणाली. विकासने राधाच्या तोंडून नाव ऐकले आणि भलताच खुश झाला. त्याचा आनंद इतका अनावर झाला की चक्क त्याने राजला मिठी मारले. राजला विकासचे खरे प्रेम कळत होते. विकास वेडावला होता. तो राजला मनातले सर्व सांगत असे. राज म्हणाला, एकदा राधाला तुझ्या मनातले सांग तरी. असे किती दिवस जुरून फक्त राधाला पाहत राहणार? तुझ्या मनातले ओठावर कधी येणार? माहीत नाही राज, मला फार भीती वाटते. मी जर तिला मनातले सांगितले आणि राधा नाही म्हणाली तर? विचारही करवत नाही. हो, पण हो किंवा नाही काहीतरी कळू दे. राजचे बोलणे पूर्ण होत नाही तोपर्यंत विकास रडावलेल्या सुरात म्हणाला, प्लीज प्लीज राज, असे काहीच बोलू नको. ती जर नाही म्हणाली तर? तर काय विकास? विकासच्या डोळ्यातील भाव टिपत त्याने प्रश्न केला. तिच्याशिवाय मी कोणाचाही विचार करू शकत नाही. विकासचे बाणावलेले डोळे भरपूर काही सांगत होते. राज विकासच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, तू तर एकदम पक्का आशिक निघालास भावा. तू तर आकंठ बुडाला आहेस तिच्या प्रेमात. राधा तर तुला पाहत देखील नाही, अजिबात भाव देत नाही, तरी देखील तू तिच्यासोबत आयुष्याची स्वप्न पाहू लागला. विकासला राधा आणि गौरी त्याच्याजवळ येताना दिसल्या. विकासने राजला इशाऱ्याने शांत बसण्यास सांगितले. राजही शांत बसला. मागे वळून पाहिले तर राधा आणि गौरी होती. विकासच्या डोळ्यात एक वेगळी चमक आली. एव्हाना वर्गातली सगळी मुलं निघून गेली होती. गौरीच राधाला म्हणाली होती, विकासचे अभिनंदन करूयात. राधा नको म्हणत होती, पण गौरीने हट्ट केला. गौरीच्या सांगण्यावर ती आली होती. गौरी म्हणाली, अभिनंदन विकास, चित्रकलेत पहिला क्रमांक आला त्यासाठी. विकास, धन्यवाद गौरी. विकास राधाकडे नजर रोखून बघत होता. राधा म्हणाली, अभिनंदन विकास. विकासला तर वाटत होते की तो स्वप्न पाहत आहे. राधा चक्क त्याच्याशी बोलत होती, त्याच्या समोर उभी होती. त्या तंद्रीत तो तिला धन्यवाद देखील बोलला नाही. राज त्याला हळूच चिमटा काढत म्हणाला, विकास, राधा तुझे अभिनंदन करते आहे. विकास भानावर आला. चेहऱ्यावर स्मितहास्य देत तो राधाला धन्यवाद म्हणाला. दोघी निघून गेला. विकास राधाच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहतच होता. राज त्याला चिडवत म्हणाला, विक्या, आता काही खरं नाही. चक्क राधा तुझ्याशी बोलली. आता तुझी प्रेमाची गाडी पुढे सरकत आहे बघ. विकासचा चेहरा अगदी बघण्यासारखा झाला होता. तो चक्क लाजला. विकासला आता आशा लागून राहिली होती मी खरं प्रेम करतो तर नक्की ते राधापर्यंत पोहोचेल. तिला लवकरच जाणीव होईल. तो विचारांचे पूल बांधू लागला. तिला मी आवडतो म्हणून तिने अभिनंदन केले का? विकास अशा मुलीच्या प्रेमात पडला होता जी प्रेमाचा विचार स्वप्नातही करत नव्हती, जिला फक्त आणि फक्त उच्च शिक्षण आणि स्वतःच्या पायावर उभे राहायचे होते. क्रमश लेखिका अश्विनी पाखरे ओगले. तुम्हाला जर कथा आवडली असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. तुमच्या कुटुंबासोबत, मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढील भाग.